तुला माहिती होतं की तू जाणार आहेस, पण तरीही शेवटचं तू मला बोलला नाहीस, शेवटचं भेटला नाहीस. तुझ्या डोळ्यांमध्ये दुःख दिसत होतं मला, पण माझंच चुकलं, मीच तुला विचारलं नाही. पण तरीही वाईट वाटतंय मला, तू स्वतःहून मला बोलला नाहीस. जवळच होते मी तुझ्या, तरीही तू माझ्या मनातलं मला काही सांगितलं नाहीस. मला माहिती असतं तू कायमचा जाणार आहेस तर तुला डोळे भरून पाहिलं असतं, पण तुझ्यामुळं मला तुला डोळे भरूनही पाहता आलं नाही. काहीही न बोलता निघून गेलास. मला तुझी वाट पाहण्याचा अधिकारही दिला नाहीस. तू असं का केलंस? मी तुला विचारणार नाही, तेवढाही अधिकार मला नाही. जे गेलं ते सोडावंच लागतं. आता पुन्हा आनंदी राहायचंय, दुःख सारे विसरून पुन्हा सुखात जगायचंय. आलेल्यांचा मोह नको, गेलेल्यांची आठवण नको, स्वतःत स्वतःला बघायचंय. अंग झटकावून उठायचंय, जोखड नैराश्याचे तोडायचंय. याच जन्मात आता मला नव्यानं जगायचंय. लिहिलेलं तुझ्यासाठी तुला कळणार नाही, हवी आहेस तू मला शब्दात सांगता येणार नाही. तुला सांगितल्याशिवाय मन माझं ऐकणार नाही. सांगून टाकावं वाटतं तुला सगळंच, पण तुझ्याकडं आता माझ्यासाठी वेळ नाही. मला प्रेम करायचं शिकवून तू माझ्यापासून कशी दूर निघून गेली आहे. तुझ्यासाठी रडून रडून माझ्या डोळ्यांना आता पूर आलाय. तुझ्या प्रेमात माझा जीव बघ कसा कासावीस झालाय. माझ्यावर प्रेम करण्याचा हक्क वेडे मी फक्त तुला दिलाय. वेळ मिळाला नाही तरी थोडं तरी माझ्याशी बोलत जा, कारण प्रत्येकजण पुढच्या भेटीचा भाग्यवान नसतो. काय इतकी छळतेस मला तू? माझ्यापासून दूर जाऊन का रडवतेस मला तू? डोळे बंद केल्यावरही चेहरा तुझाच दिसतो. या तुटलेल्या मनाच्या प्रत्येक कणाकणात तूच असतेस. दूर जाऊनही का तू नेहमी माझ्या आसपास असतेस? माझ्या डोळ्यात पाणी, पण तू नेहमी खुश असतेस. मी कसं खुश राहू तुझ्या विना? माझा आनंद तू आहेस. तुला कसं समजत नाही? माझं अख्खं आयुष्य तू आहेस. समजावून समजावून थकलो मी तुला, तरीही तुला का कळत नाही? प्रेम करतोय मी तुझ्यावर, एवढ्या सहज मी तुला विसरू शकत नाही. तू माझ्या मनातून उतरली नाहीस, पण तुझं वागणं माझ्या मनाला लागलंय. मला अजूनही हवी आहेस तू, पण तुला माझी ओढ नाही. समुद्राएवढं प्रेम तुझ्यावर सोड, तुला ते मोजता येणार नाही.